इथं समोरच आहे, इथं समोरच आहे.
हा हा, तिथंच आहे.
हो ते, आले बघ, आले बघ, बघ, आले. नाही नाही, हे धामीनच आहे. धामीनच आहे ना? मग एवढं तरी शांत थांबले ते.
काय फोटो?
त्यांनी बघितले, त्यांनी बघितले, त्यांनी बाथरूमला चालले तिथं वाटतं, त्यांनी बघितलेत. मग मी सहज आलो तर ते गोळावून बसले म्हटल्यावर ना माझं काय धाडस चालणार बाबा. ते एक दगड बारका उचलून टाकलो त्यात, पण ते गेलं नाही. धामीन जाते ना हबरेशन, गेलं नाही. मग मला शंका आली ते गोल गोळावून बसल्यावर. गोल गोळावून बसल्यावर ती शंका आली मला, म्हणताना मी लगेच फोन केलो.